संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळ्याचं प्रस्थान आज होत आहे. आपण आता संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिर परिसरामध्ये आहोत. काही वेळातच त्यांचं आगमन होणार आहे. सर्व दिंड्या या पालखी सोहळ्यासाठी आलेल्या आहेत आणि आता माझ्यासोबत संत नामदेव महाराजांचे काही वंशज आहेत, ते देखील आहेत. त्यांना देखील मानाचं निमंत्रण असतं. आज तुम्ही आलेला आहात, ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा निघतोय, काय भावना आहे?
माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेन गोडी, पांडुरंगी मनरंगले गोविंदाचे गुण दिले. या न्यायाने आज महावैष्णव ज्ञानोबाराय पंढरीकडे आज असणारं प्रस्थान आहे. त्या प्रस्थानाकरता आज आम्हाला ज्ञानेश्वर महाराज संस्थान विथ चोपदार ह्या संस्थान मंडळी चोपदार मंडळीतर्फे नामदेव महाराजाचे वंशज आणि फड मालक आणि पालखी सोहळा प्रमुख नामदेव महाराज पालखी सोहळा प्रमुख म्हणून आज आम्हाला मानाचा इथे नारळ दिला जातो. ज्ञानोबारायांच्या दरवाजात तो प्रसाद घेण्याकरता महाराजांच्या वंशजाच्या नात्याने मी आधीच हजर आहे.
महाराजांच्या वंशज या नात्याने देवस्थान संस्थांकडून त्यांना मानाचा पूर्ण होतो आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी प्रस्थानाला ते मान ठेवून आज आलेले आहेत. संपूर्ण परिसरात ज्ञानोबा तुकारामांनी गजबज होऊन गेलेला आहे. आता आपण पाहिलं तर रथामागे आणि रथापुढच्या दिंड्या या पालखी सोहळ्यासाठी ते उपस्थित झालेल्या आहेत, गजर करत आहेत, खेळ खेळत आहेत आणि सर्व असा हा परिसर दुमदुमून गेलेला आहे. त्यांचे वंशज देखील आपल्या समवेत आहेत. काय सांगाल, काय भावना आहे? प्रस्थान होत आहे.
आज विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या पालखीचं प्रस्थान होत आहे. त्या निमित्ताने महाराष्ट्रातील लाखो समाज या ठिकाणी एकत्रित झालेला आहे. वारकऱ्याच्या अंतरंगातील शुद्ध भावना, कधी एकादशी आषाढी आहे, त्या आषाढी एकादशीच्या महापर्वावरती सर्व warkari ज्ञानोबा तुकारामच्या गजरामध्ये जातात. त्या निमित्ताने आमचे मालक श्री गुरु नामदेवराय फडाचे प्रमुख असणारे श्री हरी महाराज नामदास ज्ञानोबारायांचा प्रसाद आणि मालकांची सेवा या न्यायाने आम्ही या ठिकाणी येत असतो आणि हा आनंद सोहळा उपभोग करतो.
निश्चितच असाच नामदेव तुकारामांचा गजर हा पंढरपूरला 16 तारखेला आता पोहोचणार आहे आणि आज त्यांचं प्रस्थान होत आहे. आळंदीहून प्रीतम पुरोहित, कॅमेरामॅन ज्ञानेश्वर फडके.